केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी नांदेडमध्ये शंखनाद केलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणशिंग फुंकलंय. या पार्श्वभूमीवर भाजपाची रणनीती आणि मराठवाड्यातील राजकीय डावपेच काय असतील, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांचा महाराष्ट्र दौरा हा विविध विकास कामांसाठी असला तरी त्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा संदर्भ आहे. amit shah यांच्या हस्ते नागपुरातल्या जामठा येथील राष्ट्रीय कर्करोग संस्थेत स्वस्ती निवास आणि NSFSU च्या स्थायी परिषदेचे भूमिपूजन करण्यात आलं. त्याचबरोबर नांदेड येथील माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पणही amit शहांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच भाजपा नांदेड महानगर कार्यालयाचंही उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. amit shah यांच्या महाराष्ट्र दौऱ्यात विकास कामांच्या लोकार्पणाचा झपाटा असला तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणनीतीही आहे. नांदेड हे मराठवाड्याचं राजकीय केंद्र. 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, देगलूर, भोकर, मुखेड आणि नायगाव या सहाही जागांवर विजय मिळवला. यात भाजपाने 4 तर शिवसेनेनं 2 जागा जिंकल्या. मात्र त्याचवेळी झालेल्या लोकसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसचे रवींद्र चव्हाण यांनी भाजपाच्या संतुक हंबर्डे यांचा 1457 मतांनी पराभव केला. त्यामुळे नांदेडमधील मतदारांचा स्प्लिट व्होटिंगचा ट्रेंड समोर आला. मतदारांनी विधानसभेत महायुतीला आणि लोकसभेत काँग्रेसला पसंती दिली. महायुतीने 2024च्या विधानसभा निवडणुकीत 230 जागांसह प्रचंड विजय मिळवला होता. आता स्थानिक निवडणुकीतही विजयाची ही परंपरा कायम ठेवण्याचा मोदी सरकारचा मानस आहे. यासाठी amit shah आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीच्या नेत्यांनी नांदेड प्रतिष्ठेचं केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रित लढण्याचा महायुतीचा विचार आहे. भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आधीच घोषित केलंय. मराठवाड्यातील मागासवर्गीय आणि ग्रामीण मतदारांना एकत्र आणणं हाही त्यामागचा एक उद्देश आहे. नांदेडमध्ये विशेषतः ओबीसी आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या ताज्या निर्णयानंतर ओबीसी आरक्षण पुन्हा लागू होणार असल्याने महायुतीला याचा फायदा होऊ शकतो. भाजपाची रणनीती ही स्थानिक नेत्यांना संधी देत ग्रामीण भागात आपली पकड मजबूत करण्याची आहे. मराठवाड्यातील दुष्काळ, शेती आणि पायाभूत सुविधांचे प्रश्न यावर महायुती आक्रमकपणे बोलत आहे. amit shah यांच्या सभेतून विकास आणि स्थैर्य या मुद्द्यांवर भर दिला जाण्याची शक्यता आहे. याशिवाय महायुतीने एकनाथ शिंदे यांना प्रशासकीय कामात अधिक सामावून घेत त्यांची नाराजी दूर करण्याचाही प्रयत्न केलाय. त्यामुळे नांदेड सारख्या भागात शिवसेनेचे स्थानिक नेते पुढाकार घेऊ शकतात. महायुतीने मराठवाड्यातील स्थानिक निवडणुकीत यश मिळवायचा चंग बांधलाय. त्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षांना बरोबर घेऊनच पुढे जावं लागेल. नांदेडमध्ये भाजपा आणि शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांचा मोठा प्रभाव आहे. नांदेडमधील सभा ही एक प्रकारे महायुतीच्या एकजुटीचं प्रदर्शन ठरणार आहे. यात मतदारांचा मूड पाहूनच महायुतीला रणनीती ठरवावी लागणार. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा प्रचार, लाडकी बहीण योजनेचा वापर योग्य प्रकारे करावा लागणार आहे. भाजपाला प्रत्येक मतदारसंघात रणनीती आखावी लागेल. नांदेडमध्ये amit shah यांची सभा ही केवळ निवडणूक प्रचारापुरती मर्यादित नाही, तर ती महायुतीच्या एकजुटीचं आणि मराठवाड्यातील वर्चस्वाचं प्रदर्शन आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने विधानसभेत दमदार कामगिरी केली, मात्र स्थानिक निवडणुकीत यश मिळवण्यासाठी त्यांना काँग्रेसच्या आव्हानाला तोंड द्यावं लागेल. दुसरीकडे काँग्रेसमधून भाजपामध्ये प्रवेश केलेल्या अशोक चव्हाण यांचा नांदेड आणि मराठवाड्यातील प्रभाव लक्षात घेता त्यांचा महायुतीला काय फायदा होतो हेही पाहणं महत्त्वाचं आहे. जिल्हा परिषद, 16 पंचायत समित्या, 15 नगर परिषदा, 1 महापालिका आणि 4 विधानसभा मतदारसंघांवर अशोक चव्हाण यांच्या समर्थकांचं वर्चस्व आहे. त्यामुळे नांदेडमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्याचा मोठा फायदा महायुतीला होण्याची शक्यता आहे. amit shah आणि देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नांदेडमध्ये शंखनाद झालाच आहे. आता हा शंखनाद मराठवाड्यातील राजकीय समीकरण बदलणार का, याचं उत्तर येत्या काही महिन्यात मिळेल. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.